महायुतीमधल्या तिन्ही पक्षांचं जागा वाटपातलं ऐंशी टक्के काम पूर्ण झालं असून उर्वरित जागा वाटपाचं काम लवकरच पूर्ण होईल, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. दिल्लीत आज भाजपाच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्या अनुषंगानं दिल्लीत पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. यासंदर्भात त्यांनी अधिक माहिती दिली आहे. भाजपाच्या वाट्याला आलेल्या जागांबाबत पक्षाच्या केंद्रीय निवड समितीला माहिती दिली आहे. सध्या तिढा असलेल्या जागांबाबत निवड समिती निर्णय घेईल, असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे.
आमचं ऐंशी टक्के काम हे पूर्ण झालेलं आहे, वीस टक्के काम आमचं अजून बाकी आहे आणि आज उद्यामध्ये ते देखील काम आम्ही संपवू आणि तीन पक्षांमधलं जे वाटप आहे ते वाटप आम्ही पूर्ण करू. भाजपच्या वाट्याला ज्या काही जागा आलेल्या आहेत आणि ज्या अपेक्षित आहेत या संदर्भातली मांडणी आम्ही सी ई सी समोर यापूर्वी देखील केलेली आहे. त्यामुळे जसं आता ज्या सुटलेल्या जागा आहेत त्या संदर्भात सी ई सी निर्णय घेईल, ज्या सुटू शकतात त्या संदर्भात मला असं वाटतं की कदाचित पुढच्या सी ई सीत किंवा अध्यक्षांना अधिकार वगैरे दिले तर अध्यक्षांच्या संमतीनं अशा प्रकारे त्या जागा घोषित होतील. आता आमच्या काही खूप जास्त जागा घोषित होणं बाकी नाही आहे, त्यामुळे आता आमच्यासमोर फक्त तीन पक्षांमध्ये आता जो काही अंतिम वाटप करायचा आहे तेवढाच मुद्दा आमच्यासमोर आहे.